सगळीकडे पाहता निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. आपल्या प्रभा नाशिकच्या महानगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या प्रारूप याद्यासुद्धा जाहीर झाल्या आहेत व त्या प्रारूप याद्या सात दिवस चालण्यासाठी खूप कमी असल्या कारणामुळे आपण त्यांना निवेदन दिलं होतं का ह्याची मुदत वाढ भेटावी आणि ती त्यांनी ॲक्सेप्ट करून आपल्याला तीन तारखेपर्यंत त्यांनी मुदतसुद्धा दिलेली आहे. मग एवढ्या कालावधीमध्ये आपण ज्यावेळेस मतदान याद्यांवर काम करत होतो किंवा माझी जी यंत्रणा काम करत होती तर काही अशा गोष्टी निदर्शनास आल्या की लोकसभा ते आणि विधानसभा याच्यामध्ये खूप मोठा मतदानाचा तफावत आहे. बरं, ही तफावत आहे त्याबद्दल दुमत नाही, पण असे काही मतदान हजारोच्या संख्येमध्ये मतदान आढळून आले का जिथे निवडणूक आयोगानेच ज्या मतदान याद्या प्रसिद्ध केलेल्या आहेत त्यात म्हटलेलं आहे की not applicable किंवा डॅश मारलेली आहे किंवा शून्य आहे, असे वेगवेगळे काही हे आहेत. मग ही निवडणूक काही काही जादूटोणा झालेला आहे का या निवडणुकीमध्ये, का अचानक सगळ्यांचे पत्ते गायब झालेले आहेत? एकाच घरामध्ये असे सुद्धा काही खूप काही गोष्टी सापडल्यात का एकाच घरामध्ये एक नंबरच्या घरामध्ये कांडेकर पण राहतो, शेख पण राहतो, पाटील पण राहतो, असे असंख्य वेगवेगळ्या नावाचे व्यक्ती एक नंबरच्या घरामध्येच राहत आहेत. म्हणजे त्याला कुठलाही प्लॉट नंबर नाही, गट नंबर नाही, सर्वे नंबर नाही. जे की ही निवडणूक काय वैयक्तिक कोणासाठी ठरवून घेतली जाते का असा प्रश्न तिथं निर्माण होतोय. आता तुम्ही बघत असाल, हे तुम्हाला दाखवतो, निवडणूक आयोगाने ज्या मतदान याद्या जाहीर केलेल्या आहेत त्याचं त्यांनी प्रश्नचिन्ह मार्क केलेलं आहे. जर ते निवडणूक आयोग जर स्वतः प्रश्नचिन्ह मार्क करत असेल तर मग या मतदान याद्या प्रसिद्ध कसं काय झाल्या? अगदी त्याचप्रमाणे अगदी त्याचप्रमाणे ज्या मतदार याद्या ज्या प्रारूप स्वराचे स्वरूपाच्या ज्या मतदार याद्या जाहीर झाल्या त्या याद्यांमध्ये नावच नाही आहे. मग त्याचा जरा सखोल अभ्यास केला आणि त्याचा इपिक नंबरवर सर्च केल्यानंतर ह्याचं जे नाव आलेलं आहे हे निवडणूक आयोगाने मला इथे वाचून दाखवावे. कानडी भाषा, ही जी कानडी भाषा आहे या कानडी भाषेचं नाव वाचून दाखवावे. आता हे कसं आम्ही कुठे आणि कसं शोधायचं, म्हणजे हा घोळ काही जाणीवपूर्वक झालेला आहे का, ही अशी शंका इथे उपस्थित होत आहे. आता मी सातपूर निवडणूक आयोगाच्या ऑफिसमध्ये गेलो, त्यांना ह्या गोष्टीचं निदर्शनास आणून दिल्या. त्यांनी मला सांगितलं की ह्या आमच्या हद्दीतल्या गोष्टी नाही आहेत, तुम्ही कलेक्टर ऑफिसला जा. त्यांच्याशी संवाद केल्यानंतर मग त्यांनी त्याच्यावर मला फक्त रिसिव्ड कॉपी दिलेली आहे. ही अशी परिस्थिती असताना मग ह्या निवडणुकीत जे तुम्ही म्हणतायत का युवकांना आपण पुढे आणलं पाहिजे राजकारणामध्ये, पण जर ह्या असा याद्यांचा घोळ असेल तर याच्यात येणारे जी लोकशाहीच्या दृष्टीने आपण जी निवडणुका बघितल्या जातात त्या लोकशाहीच्या दृष्टीने नसून या हुकुमशाहीच्या दृष्टीने आहे असं म्हणायला काही वावं ठरणार नाही.
तुमचं पुढचं पाऊल काय असेल? पुढे जर
पुढचं पाऊल काय असणार आपलं? पुढचं पाऊल काय असणार?
मी याच्यावर हरकती उचललेल्या आहेत. जर ह्या गोष्टी जर मार्गी लागून जर येणाऱ्या दोन बावीस डिसेंबरला जर ह्याच्यावर प्रारूप याद्यांचं जे फायनल याद्या येणार आहे त्या जर पूर्णत्वास स्वच्छ सुधारित जर आल्यात तरच आपण थांबणार आहोत, नाही तर ही आपण पिटिशन कोर्टामध्ये दाखल करणार आहोत. तुम्ही जर बघितलं, तसे जर तुम्ही बघितलं तर शून्य नंबरचं घर, हे शून्य नंबरचं घर आहे. आता हे शून्य नंबरचं घर म्हणजे कसं शोधायचं आम्ही? तसेच मी ज्या एरियात राहतो राठोड पार्कमध्ये, हा राठोड पार्कचा एरिया आहे. त्यांनी म्हटलेलं आहे राठोड पार्क, शिवाजीनगर, श्रमिकनगर, ध्रुवनगर, मोतीवाला कॉलेज. या राठोड पार्कमध्ये जर तुम्ही नीट बघाल, एक नंबरच्या घरामध्ये किती लोक राहत आहेत, हे सगळे एक नंबरच्या घरामध्ये एवढे लोक राहत आहेत. आणि एकाचंही आडनाव सेम नाही आहे, प्रत्येकाचं आडनाव हे वेगवेगळे आहे. कोणी पाटील आहेत, कोणी शेख आहेत, कोणी कुलकर्णी आहेत, असे अनेक वेगवेगळ्या कुटुंबांचे नावं इथं जोडल्या गेलेले आहेत. मग हा कुठेतरी लोकशाहीला धक्का नाही आहे का? निवडणूक आयोगाने याची सगळी दखल घेऊन सुधारित मतदार याद्या जाहीर कराव्या हीच आमची त्यांना विनंती असेल. अन्यथा आम्ही कोर्टात जाऊन पिटिशन दाखल करणार आहोत. शिवसेनेच्या मा माध्यमातून ही सगळी आम्ही प्रोसेस करणार आहोत. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये ज्या मतदार याद्यांचा मी आतापर्यंत अभ्यास करतो आणि पुढे करणार आहे, तर याच्यामध्ये अशी तफावत दिसून आलेली आहे का हे नावं नाही आहेत किंवा डॅश आहे किंवा प्रश्नचिन्ह आहेत. माझं निवडणूक आयोगाला ओपन चॅलेंज आहे का त्यांनी मला हे याद्या वगैरे सगळ्या शोधून दाखवाव्या. प्रत्येक घर मला सा- सर्वसामान्य नागरिकांनी जरी मला या यादीमधले घरं वगैरे जर सगळे दाखवले यादीमधले असलेले, तर मी त्यांना एक लाख रुपये हे टेबल कॅश द्यायला तयार आहे. कारण की हा घोळ न संपणारा आहे आणि न सापडणारा आहे. ज्यांचे घर नंबरच नाही आहे त्यांचा तुम्ही ॲड्रेसच शोध घेऊ शकत नाही. हा खूप मोठा घोळ आहे. जर निवडणूक आयोगाने मला जर हे सगळे ॲड्रेस जागेवर दाखवले तर मी त्यांना एक लाख रुपये द्यायला तयार आहे.